नमस्कार, मी संपदा सावंत bittambatamiत आपलं मनपूर्वक स्वागत करत आहे. विद्यार्थ्यांना अचूक मार्गदर्शन देणारे हे शिक्षक. शिक्षक केवळ धड्यापुरते किंवा वर्गापुरते मर्यादित नसतात, तर ते त्यांच्या जीवनाचं कायापालट करतात. अशा शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी maharashtra राज्य सरकारने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हा पुरस्कार देऊन शिक्षकांचा गौरव केला जातो. यावर्षी या पुरस्काराचे मानकरी आहेत सौ योगिनी राजेंद्र पोतदार. या विद्याभवन हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या प्रिन्सिपल आहेत. त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅडम, तुमचं खूप खूप अभिनंदन या पुरस्कार मिळाल्याबद्दल.
नमस्कार. धन्यवाद.
काय प्रतिक्रिया झाली, काय रिॲक्शन होतं किंवा तुमची काय, ज्या वेळेला तुम्हाला कळालं की हा पुरस्कार तुम्हाला मिळतोय तर तुमच्या भावना काय होत्या?
राज्य शासनाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाल्यामुळे आनंद तर खूप झाला. maharashtraतली आमची पुणे विद्यार्थी गृह ही संस्था शतकोत्तर संस्था आहे, 116 वर्ष पूर्ण करणारी संस्था आहे. आणि आपण आता ज्या वास्तूमध्ये बसलो आहोत विद्याभवन शाळेमध्ये, ही आता 2026मध्ये 50व्या वर्षात पदार्पण करणार आहे. आमच्या शाळेमध्ये राष्ट्रीय पुरस्कृत शिक्षक आहे, राज्य पुरस्कृत आहेत, महापौर पुरस्काराचे शिक्षक मानकरी आहेत. आणि आता आम्ही 50व्या वर्षात जेव्हा पदार्पण करत आहोत त्यावेळेला आमच्या शाळेला एक पुरस्कार जाहीर झाल्यामुळे आणखी विशेष आनंद होत आहे आम्हाला.
शिक्षण क्षेत्रात यायचं पहिल्यापासून ठरवलं का की शिक्षिका व्हायचं आहे किंवा काय, कसं काय?
शिक्षण क्षेत्राची आवड होती. माझे वडील स्वतः शिक्षक होते आणि शाळेमध्ये घरामध्ये शैक्षणिक वातावरण हे नेहमी राहिलं होतं. आणि नंतर पुढे योगायोगाने जे शिक्षण घेतलं ते त्या पद्धतीचं घेतलं, नंतर B.Ed केलं आणि मग शिक्षण क्षेत्रात आले.
तुम्हाला काय अनुभव आला म्हणजे या ह्याच्यामधनं शिक्षक टीचर ते प्रिन्सिपल या दरम्यान तुम्ही जे जे काही अनुभव आले किंवा काय समस्या होत्या तुमच्या वाट्याला आल्या या क्षेत्रामध्ये?
शिक्षक म्हणून मी कामही केलं, त्याचप्रमाणे नेहमी सातत्याने गेल्या 25 वर्षात मी सुरुवातीला इन्चार्ज मुख्याध्यापक होते आणि नंतर मी गेल्या 23-24 वर्षापासून मुख्याध्यापक आहेच. तर शिक्षकाचं काम करताना आणि मुख्याध्यापकाचं काम करताना अनेक अडचणी येतात, वेगवेगळे प्रसंग डोळ्यासमोर येतात, अनेक प्रकारचे विद्यार्थी समोर येतात आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांना फक्त शिक्षणाच्या प्रवाहात आणणं आणि उत्तम नागरिक घडवणं हे ध्येय आमचं डोळ्यासमोर असतो. आणि त्या ध्येयाला धरून आम्ही काम करत असतो की कुठलाही मुलगा प्रवाहाच्या बाहेर जाणार नाही, प्रवाहात राहील आणि शाळेत शिक्षण घेईल आणि उत्तम नागरिक देशासाठी तयार होईल, असा हेतू असतो आमचा दरवेळेला.
पाटी ते डिजिटल युग, पाटी ते डिजिटल युग हे जे आहे ते सध्या काय प्रभाव देतं, म्हणजे ते उपयोगी आहे का विद्यार्थ्यांना?
अगदी बरोबर आहे. सुरुवातीला ज्यावेळेला आपण शिक्षण घेतलं त्यावेळेला पाटी पेन्सिल याने शिक्षण घेतलं आणि तो सुद्धा भाग अतिशय चांगला होता. बोटांना वळण लागणं, अक्षर सुंदर असणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यातून घडत होत्या. परंतु आता प्रवाहाबरोबर आपण बदलतो आहे. आता हे संपूर्ण युग डिजिटल आहे आणि डिजिटलायझेशनमुळे सुद्धा विद्यार्थ्यांना दृकश्राव्य माध्यमातून शिकायला मिळतं. तर तोही त्यांच्यावरती इम्पॅक्ट चांगला होतो आहे. त्यांच्या दृष्टीने हे नवीन सोर्सेस आहेत आणि निश्चितपणे त्याच्यातसुद्धा त्यांचा वावर असायला पाहिजे. त्या दृष्टीने शिक्षण असलं पाहिजे, कारण डिजिटल युग आता हे पुढे असंच राहणार आहे आणि मुलं तशी तयार व्हायला हवी. म्हणून डिजिटल युगाला सुद्धा महत्त्व आहे. पाटी पेन्सिल जरी महत्त्वाचं असेल तरी आताच्या दृष्टीने डिजिटल युग हे अत्यंत महत्त्वाचं युग आहे.
शिक्षण क्षेत्रात काही चेंज करायचं गरज आहे की काय धोरण आहे की सरकारने तुम्हाला या बित्तंबातमीद्वारे तुम्हाला सांगावं असं वाटतं की सरकारने हे धोरण करावं, राबवावं म्हणून?
आता आपल्याकडे सुरुवातीपासून असं हे होतं धोरण की इयत्ता 10वीपर्यंत माध्यमिक शाळा आणि नंतर ज्युनियर कॉलेज. आता सध्या केंद्राने एक नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणलेलं आहे, NEP म्हणून, आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सगळे राज्य समावेश घेत आहे की जेणेकरून भारतामध्ये सर्व राज्यांमध्ये एकाच प्रकारचं शिक्षण दिलं जावं. आता जे आपण अनेक बोर्ड बघतो वेगवेगळे, तसं नव्हतं, एकाच पद्धतीचं शिक्षण मिळावं सगळ्यांना असा उद्देश आहे. आणि त्याच्यात विविध गोष्टी आहेत. नवीन शैक्षणिक राष्ट्रीय धोरण जे येणार आहे त्याच्यात वेगवेगळ्या आणि चांगल्या बाबींचा समावेश आहे. अगदी नर्सरीपासून तर डिग्रीपर्यंतच्या शिक्षणाचा समावेश आहे. अनेक कवाडं त्याच्यात विद्यार्थ्यांना खुली होत आहे आणि निश्चितपणे त्याच्यात जर maharashtra किती इम्प्लिमेंट करतं आणि आपण ते कसं करणार आहोत, जसं जशा शासकीय सूचना येतील त्यानुसार शाळा मार्गक्रमण करतील. त्यासाठी शाळांना अद्ययावत होण्यासाठी काही प्रशिक्षणं असतील किंवा कशा पद्धतीने धोरण शासन राबवणार आहे आपलं maharashtra शासन, त्यासाठी जर शाळा, शिक्षक, संस्थाचालक यांना तयार केलं तर निश्चितच त्या नवीन शैक्षणिक धोरणासाठी उत्तम पद्धतीने maharashtra सामोरं जाऊ शकतो.
एकीकडे लोकांचा कल असतो की स्टेट बोर्डमधून काढून आम्हाला CBSE board किंवा इंटरनॅशनल बोर्ड द्यायचं आहे, तर त्याबद्दल काय सांगणार की कुठली बोर्ड बेसिक चांगलं आहे? नॉर्मली नाही आज स्टेट बोर्ड म्हणतात की नाही आम्ही स्टेटला काढून आम्ही CBSE board किंवा इंटरनॅशनल बोर्ड, तर त्याबद्दल तुम्ही काय मार्गदर्शन करणार?
आता सध्या आपण पाहाल तर ही जी आमची शाळा आहे ही आमची स्टेट बोर्डाची शाळा आहे आणि आम्ही स्टेट बोर्डच चांगलं म्हणू, CBSE आहे, इंटरनॅशनल बोर्ड आहेत, हे सगळ्या नवीन आलेल्या सोयी आहेत. जर तुम्ही आता 11वीची प्रवेश प्रक्रिया बघितली तर शेवटी स्टेट बोर्ड, इंटरनॅशनल बोर्ड असतील किंवा CBSE board असतील, ते नंतर काही कारणास्तव असेल किंवा त्यांना झेपत नसेल, फी झेपत नसेल अथवा अभ्यासक्रम झेपत नसेल, इतर कुठलेही प्रॉब्लेम असतील त्यांना, तर ते नंतर स्टेट बोर्डाकडेच येतात. 11वीला पुन्हा प्रवेश घेताना स्टेट बोर्डाच्याच कॉलेजला प्रवेश घेतात. इंटिग्रेटेड कॉलेजला प्रवेश घेताना सुद्धा स्टेट बोर्डाकडनं परीक्षा देतात, असं आपल्याला पाहायला मिळतं. पण आपलं स्टेट बोर्डाचं जे काम आहे उत्तम आहे. स्टेट ICSE board म्हणा, CBSE board म्हणा, तिकडे लिमिटेड विद्यार्थी बसतात, पण स्टेट बोर्डामध्ये लाखो विद्यार्थी बसतात. उत्तम पद्धतीने परीक्षा घेतली जातात, निकाल घेतले जातात. त्याच्यामुळे स्टेट बोर्डाचं काम आम्ही नेहमी हे चांगलंच म्हणणार आहोत, कारण स्टेट बोर्डाच्या परीक्षेचा एक पॅटर्न ठरला आहे. CBSE किंवा इकडे त्यांच्याकडे प्रोजेक्ट वरती जास्त भर दिलेला असतो, प्रोजेक्टचे मार्क्स असतात, पण स्टेट बोर्डाच्या मुलांना हार्डवर्क करायला लागतं परीक्षांसाठी.
सातत्याने तुमच्या शाळेची शाळा मराठी मीडियम आणि सातत्याने 100% तुमच्या शाळेचा रिझल्ट लागतो.
हो.
तर तुम्ही शाळेसाठी काय उपक्रम राबवले आणि मराठी शाळा टिकवण्यासाठी तुम्ही काय केलं, काय उपक्रम राबवले आणि नंतर तुमचे काय नवीन उपक्रम काय असणार आहे त्याबद्दल?
आता आमची जी शाळा मी तुम्हाला म्हटलं 50 वर्षात पदार्पण करत आहे, तर आमच्या शाळेचे चेअरमन आहेत सन्माननीय राजेंद्र बोराडे सर, यांचा नेहमी भौतिक सुविधा, उत्तम भौतिक सुविधा, जरी मराठी माध्यमाची शाळा असेल तर उत्तम भौतिक सुविधा देणं यावरती कायम भर राहिलेला आहे. आणि जर तुम्ही आमचं इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं तर आमच्याकडे सर्व अद्ययावत लॅब आहे, कम्प्युटर लॅब आहे, रोबोटिक लॅब आहे, विज्ञानाच्या तिन्ही वेगवेगळ्या लॅब आहेत, 2 सभागृह आहेत, मोठं अद्ययावत टर्फ असलेलं आमच्याकडे मैदान आहे मुलांना. या सगळ्या सुविधा आम्ही देतो. आणि त्याचबरोबर मूल्य शिक्षण मराठी माध्यमाची शाळा असल्यामुळे अतिशय उत्तम दिलं जातं. तुम्ही आता बाहेर बघितलं, नवरात्रीची तयारी चाललेली आहे मुलांमध्ये छोट्या, त्याचा आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो. 10वीचा निकाल आमचा सातत्याने 100% आहे. मी याच्या आधी म्हटलं तसंच की आमचा कुठलाही विद्यार्थी असो, थोडा अप्रगत असेल तरीसुद्धा आम्ही त्याला त्या प्रवाहात आणतो आणि त्याला 100% निकालाकडे घेऊन जातो. शक्यतो मुलं ड्रॉप आमच्याकडे होत नाही. आणि सुदैवाने आजही अशी परिस्थिती आहे की KGपासूनच आमच्या सेमी इंग्रजी माध्यमाला लॉटरी सिस्टीमनी आम्ही आजही प्रवेश देतो. मुलं मराठी माध्यमाची मुलं मिळत नाही असं होत नाही, लॉटरी सिस्टीमने आम्हाला प्रवेश द्यावे लागतात.
इथे.
म्हणजे खूपच चांगलं आहे मॅडम की मराठी मीडियम, मराठी शाळा.
व्यवस्थित. आमच्याकडे शिष्यवृत्तीनं मुलं बसतात. यंदाच्या वर्षी, मागच्या वर्षी शिष्यवृत्ती पात्र 91 विद्यार्थी होते 5वी आणि 8वीचे, आणि आता या वर्षीचे जो निकाल आलेला होता त्याच्यात 89 विद्यार्थी आमचे आहे. एन वॉर्डमधून सगळ्यात जास्त विद्यार्थी शिष्यवृत्तीमध्ये पात्र ठरलेले आमचे विद्यार्थी आहेत. बाह्य परीक्षा असतील, NMMSच्या परीक्षा असतील, स्पर्धा असतील, सगळ्या परीक्षे किंवा स्पर्धांमध्ये विद्यार्थी आमचे उत्तम यश संपादन करतात आणि त्यासाठी सर्व सुविधा संस्था उपलब्ध करून देते. अनुदानित शाळा असल्यामुळे हे सगळं काम संस्थेला करावं लागतं आणि संस्था उत्तम सुविधा देण्याचा नेहमी प्रयत्न करते.
आजच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना तुम्ही काय सांगाल, पाल्यांना, पालकांना पण की काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
मराठी माध्यमाच्या शाळा असतील, जे मराठी पालक आहेत त्यांनी निश्चितपणे मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यावा, कारण मातृभाषेतलं शिक्षण हे त्याचा इम्पॅक्ट चांगला होतो. त्याचप्रमाणे मूल्य शिक्षण जपलं जातं. असं नाही नको व्हायला की घरात भाषा वेगळी, शाळेत भाषा वेगळी आणि विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला असा बदल दिसतो की कुठलंच भाषेचं प्रावीण्य दिसत नाही, ना धड मराठी ना धड इंग्रजी. आता आम्ही जरी सेमी इंग्रजीची शाळा चालवत असलो तरी आम्ही मराठी माध्यमासाठी उपक्रम चालवतो आहे. गेल्या 2 वर्षापासून इंग्लिश स्पीकिंगचे कोर्सेस आम्ही शाळेमध्ये दिलेले आहेत विद्यार्थ्यांना. आणि आमचा दृष्टिकोन हाच की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठी माध्यमाचा मुलगा इंग्रजीतसुद्धा कच्चा राहता कामा नये किंवा उद्या जेव्हा तो बाहेरच्या जगात जाईल तेव्हा त्याला ती अडचण यायला नको ग्लोबल भाषा म्हणून, तर त्याचंसुद्धा आम्ही त्याला सर्वांगीण विकासामध्ये त्याचा समावेश करून घेतला आहे. आणि इंग्रजी स्पीकिंगचे किंवा इंग्लिश स्पीकिंगचे कोर्सेस आम्ही शाळेमध्ये उपलब्ध करून दिले आहेत.
विद्याभवन हायस्कूलला 11 लाखाचा, विद्याभवन हायस्कूलला 11 लाखाचा पुरस्कार मिळाला, तर तो उपक्रम काय होता तुमच्या शाळेचा?
निश्चितपणे सांगायला आवडेल मॅडम, गेल्या वर्षी जो maharashtra शासनातर्फे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 याचं जे आयोजन करण्यात आलं होतं त्यामध्ये आम्हाला मुंबई उपनगर जिल्ह्यातून जिल्हा पातळीचं 11 लक्ष रुपयांचं प्रथम पारितोषिक प्राप्त झालं आहे. यामध्ये अनेक निकष होते, भौतिक सुविधा होत्या, शाळांचा निकाल होता, त्याचप्रमाणे मुलांच्या सर्वांगीण विकास होते, नंतर सामाजिक बांधिलकी म्हणून शाळा समाजासाठी काय करते आणि शाळेला समाजाकडून मिळणारं योगदान कशा पद्धतीचं आहे, असे अनेक निकष होते आणि त्या निकषावर शाळा आमची खरी उतरली आणि त्या 11 लक्ष रुपयांचं पारितोषिक आम्हाला प्राप्त झालं होतं maharashtra शासनाचं.
शाळेचे नवीन उपक्रम काय असणार?
यावर्षी अनेक राज्य शासनाचे असतील किंवा केंद्राचे उपक्रम आहेत. हरित शाळा, सुंदर शाळा, SHVR अशा पद्धतीचा आहे. त्यानंतर उल्हास नवसाक्षरता भारत हा एक उपक्रम आहे, म्हणजे हे केंद्र पुरस्कृत आहेत.
त्याचप्रमाणे राज्याचेही काही उपक्रम आहेत. हे इतर सर्व उपक्रम असतील, त्याला अभ्यासपूरक उपक्रम असतील, शाळाबाह्य स्पर्धा असतील, परीक्षा असतील, या सगळ्यांमध्ये आम्ही सहभाग घेत आहोत. इतरही काही ड्राईव्ह असतील, सामाजिक उद्बोधनासाठीचे काही ड्राईव्ह असतील, ते सुद्धा आमचे विद्यार्थी कुठे पथनाट्य असतील, कुठे उद्बोधन असेल तर विद्यार्थी त्या पद्धतीने करत असतात. आणि नेहमीच सगळे उपक्रम घेताना शाळा असेल, संस्था असेल, मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहोत.
धन्यवाद मॅडम. तुम्ही उत्तम माहिती दिली या मुलाखतीद्वारे विद्यार्थ्यांना, टीचर्सना पण. तुम्हाला पुरस्कार मिळाल्याबद्दल परत एकदा अभिनंदन आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.